फेकणाऱ्या हरामखोरांचा, नानाभाऊ चिखल फेकणाऱ्या हरामखोरांचा.
ते आपण माहीत आहे की गेल्या कित्येक दिवसापासून सातत्याने घोटाळ्यावर घोटाळे, घोटाळ्यावर घोटाळे या सरकारने चालू केलेले आहे. आल्याबरोबर नीटची एक्झामिनेशनमध्ये गडबड झाली, त्याच्यानंतर UGCच्या एक्झाममध्ये गडबड झाली, त्याच्यानंतर शेतकऱ्याला जे बी बियाणं वाटप त्याच्यामध्ये गडबड झाली. जी जी ज्या ज्या परीक्षा यांनी घेतलेल्या 23 लाख लोक नीटच्या विद्यार्थी नीटच्या परीक्षेला बसले, जवळजवळ 13 लाख लोक नेटच्या परीक्षेला बसले. हे जे गोंधळ आणि घोटाळे होतं, मोठे रेल्वेचा ॲक्सिडेंट झाला, म्हणजे सगळी चिखलफेक पुऱ्या देशामध्ये चिखलफेक झालेली आहे. म्हणून त्याचा निषेध करण्याकरता याच सरकारवर चिखलफेक करण्याचा आदेश आम्हाला काँग्रेस कमिटीने दिलेले होते. त्या अनुषंगाने आमचे प्रवक्ते दिलीपबाबू येडतकर, विलासभाऊ इंगोले, बबलूभाऊ शेखावत, मिलिंदभाऊ चिमोटे या सर्वांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीने हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहत असाल की लोक अक्षरशः कंटाळलेले आहे आणि हे सरकारची हे झाल्यापासून जी पनोती लागली देशाला, तर त्या पनोती लोकांसमोर आणण्यासाठी हा प्रयत्न चालू आहे.
ताई, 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 ताई. अन्याय करणाऱ्या सरकारचा. ओ झाडे मॅडम, झाडे मॅडम, ओ झाडे मॅडम, हाताने लावा जरा. चला थोरात मॅडम, जा तिकडून. समोर जा जरा. लावा लावा जरा चिखल लावा भाजप सरकारने.
भाजप सरकारचा,
भाजप सरकारचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
भाजप हटाओ, अरे भाजप हटाओ, भाजप हटाओ. देवेंद्र फडणवीस सरकारचा, देवेंद्र फडणवीस सरकारचा, भाजप सरकारचा,
युती सरकारचा, शिंदे फडणवीस सरकारचा, शिंदे फडणवीस सरकारचा. नानाभाऊ तुम संघर्ष करो, राहुल गांधी तुम संघर्ष करो.
भाजप सरकारचा.
शेतकऱ्यांचं नुकसान करणाऱ्या.